अशी कोणती पंचवीस कारणे आहेत ज्यामुळे भरभराट होत नाही? गरिबी कारण ठरू शकते. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. तो संपूर्ण मेहनत आणि प्रामाणिकपणे आपले कार्य सुरू ठेवतो. यानंतरही काही लोक आयुष्यभर गरिबीचा सामना करतात. खूप मेहनत करूनही श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहतात, परंतु त्यांचे हे स्वप्न पूर्ण होत नाही. यामध्ये अनेक कारणे असतात जी माणसाला समजत नाही, कारण ती त्याला माहीत नसतात. वास्तुशास्त्रानुसार अनेक अशा गोष्टी आहेत ज्यामुळे घरात सतत दरिद्रता राहते आणि माणूस आपल्या नशिबाला दोष देत राहतो. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीला धनाची देवी मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीला आपल्या जीवनात धनप्राप्ती करायची असेल तर त्यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करणे फारच गरजेचे आहे. असे म्हटले जाते की जर कोणी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यात यशस्वी होते तर त्याला कधीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही आणि त्याला आपल्या प्रत्येक कार्यात अपार यश मिळते. पण अनेकदा असे पाहिले गेले आहे की व्यक्तीला आपल्या आयुष्यात आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. यामागील मुख्य कारण म्हणजे आपल्या सवयी. खरं तर आपल्या वाईट सवयींमुळेच माता लक्ष्मी नाराज होते आणि त्यामुळे आपल्याला गरिबीचा सामना करावा लागतो. जर तुम्ही तुमच्या सवयी सुधारल्या तर तुमच्या आयुष्यात सर्व चांगलं सर्व काही चांगलं होऊ लागेल आणि तुमच्या जीवनातही धनप्राप्ती सुरू होईल. जर तुम्ही तुमच्या या सवयी सुधारल्या तर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. आज आपण या व्हिडिओद्वारे अशा पंचवीस महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात गरिबीचा सामना करावा लागतो. चला तर मग जाणून घेऊया घरात गरिबी येण्याची मुख्य कारणे कोणती आहेत. बघा, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे अंघोळ करण्याच्या ठिकाणी मूत्रविसर्जन करणे. जर तुम्ही जाणून बुजून अंघोळीच्या ठिकाणी मूत्रविसर्जन करत असाल तर तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. ही सगळ्यात पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दातांनी नखे कापणे. लोक दातांनी नखे कापतात ते नेहमीच गरिबीच्या अंधकारात जगतात. दातांनी नखे कापणे फारच अशुभ मानले जाते. असे केल्याने धनहानी होते आणि व्यापारात प्रगतीचे मार्ग हळूहळू बंद होतात. नखे नेहमी योग्य यंत्रानेच कापावी आणि शुक्रवारच्या दिवशी नखे कापण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. तसेच मंगळवारी देखील नखे कापून तुम्ही कचऱ्यात टाकू शकता. तुटलेल्या चपला घरात ठेवणे. असे मानले जाते की जर तुमच्या घरात तुटलेल्या चपला ठेवलेल्या असतील तर यामुळेही गरिबी येते. यामुळे घरात तुटलेल्या चपला ठेवू नये. जर तुटलेल्या चपला घरात असतील तर त्यांना घराबाहेर टाकावे. असे न केल्यास लक्ष्मी नाराज होते आणि घरात गरिबी येते असे देखील सांगण्यात आले आहे. स्मशानभूमीत मोठ्याने हसणे. जर कोणी व्यक्ती स्मशानभूमीत मोठ्याने हसत असेल तर तो शंभर पापांच्या बरोबरीचे मानले जाते.
स्मशानभूमीत हसल्याने त्या व्यक्तीच्या कुटुंबाचा अपमान होतो. ज्याचे कुटुंब दुःखात बुडालेले असते अशा ठिकाणी मोठ्याने हसल्यामुळे व्यक्तीला दरिद्रता येते, गरिबी येते. नंबर पाच म्हणजे झाडाखाली मूत्रविसर्जन करणे. अनेक लोक जाणते अजाणतेपणे झाडाखाली मूत्रविसर्जन करतात, पण असे करणे पूर्णपणे चुकीचे जाते. विशेषतः पिंपळ, वड, नीम आणि अशोक यासारख्या झाडांखाली मूत्रविसर्जन करणे आणि अस्वच्छता पसरवणे अजिबात योग्य नाही. असे म्हटले जाते की या झाडांमध्ये सकारात्मक ऊर्जांचा वास असतो. तिथे अस्वच्छता केल्याने केवळ पर्यावरणाचेच नुकसान होते असे नाही, तर त्यामुळे व्यक्तीच्या आर्थिक परिस्थितीवरही वाईट परिणाम होतो अशी मान्यता आहे. यामुळे व्यक्ती हळूहळू गरिबीच्या जाळ्यात अडकतो. त्यामुळे आपलं आपण या झाडांचा सन्मान करावा आणि त्यांची स्वच्छता राखावी. डाव्या पायाने पॅन्ट घालणे. डाव्या पायाने पॅन्ट घालू नये. असे केल्याने राहू आणि केतू अशुभ फळ देऊ लागतात. डाव्या पायाला काळा धागा बांधल्याने दोन्ही ग्रहांचा दुष्परिणाम कमी होतो. डाव्या पायाने पॅन्ट घातल्याने घरात दरिद्रता येण्याची शक्यता निर्माण होते. घरात कचरा ठेवणे. घरात कचरा ठेवणे योग्य मानले जात नाही. असे मानले जाते की घरात अस्वच्छता असल्याने माता लक्ष्मी नाराज होतात आणि अशा घरात नेहमी आर्थिक अडचणी येत राहतात. जर घरात कचऱ्याचा ढीग असेल तर तो फक्त वातावरणच खराब करत नाही, तर गरिबी आणि नकारात्मकता आणि ऊर्जा आकर्षित करतो. त्यामुळे घर हे नेहमी स्वच्छ ठेवावे. विशेषतः सकाळच्या वेळी झाडू लावणे खूप शुभ मानले जाते. केवळ स्वच्छतेसाठी चांगले नसून घरात सुखसमृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणते. स्वयंपाकघराच्या जवळ मलमूत्र विसर्जन करणे. मित्रांनो, स्वयंपाकघर हे अत्यंत पवित्र स्थान आहे. त्यामुळे आपल्या स्वयंपाकघराजवळ मलमूत्र विसर्जन करू नये. असे मानले जाते की यामुळे घरात गरिबी येते. म्हणूनच स्वयंपाकघराच्या जवळ शौचालय कधीही बनवू नये. मलमूत्र विसर्जन करण्यासाठी वेगळे जागेची व्यवस्था करावी, जेणेकरून घरात गरिबी येण्याची शक्यता कमी होईल. अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे. अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे केवळ आरोग्यासाठीच अपायकारक नाही, तर ते घरात गरिबी आणि नकारात्मकताही आणते. त्यामुळे बिछाना नेहमी स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. जर बिछाना अस्वच्छ झाला तर तो वेळोवेळी नीट स्वच्छ करावा. तुम्ही बिछाण्याची चादर बदलू शकता, त्याऐवजी स्वच्छ आरामदायी चादर घालू शकता. असे केल्याने केवळ तुमचे आरोग्यच चांगले राहील, तर तुमचे घरचे वातावरणही आनंददायी आणि प्रसन्नमय राहील. घरात कोळ्याची जाळी असणे. घरात कोळ्याचे जाळे असणे हे उद्ध्वस्त होण्याची निशाणी मानली जाते. त्यामुळे घरात कोळ्यांचे जाळे असू देऊ नये. कोळ्यांचे जाळे वेळोवेळी साफ करावे.
त्याचबरोबर नळातून पाणी गळणे. जर तुमच्या घरात गरिबी, आर्थिक तंगी असेल तर त्यामागचे कारण नळातून पाणी गळणे असे असू शकते. असे म्हटले जाते की या घरात नळातून पाणी गळते तेथे संपत्ती टिकत नाही. जर तुमच्या घरातही नळ गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करावा. नळ नेहमी व्यवस्थित बंद करा आणि तो अर्धा किंवा सैल सोडण्याची चूक कधीही करू नका. अशा छोट्या गोष्टींकडे लक्ष दिल्याने केवळ पाण्याची नासाडीच थांबेल पाण्याची नासाडी तर थांबेलच आणि घरात सकारात्मकता आणि समृद्धी राहील राहील. वासना आणि रागाने भरलेले असणे. जे व्यक्ती वासना आणि रागाने भरलेले असतात त्यांच्या आयुष्यात प्रगती हळूहळू थांबते. नेहमी वासनांमध्ये अडकलेल्यांचे लक्ष कामात लागत नाही, त्यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडते. जो व्यक्ती रागीट असतो त्याला नेहमी काम मिळण्याची शक्यता कमी होते, त्यामुळे तो व्यक्ती हळूहळू गरिबी गरीब होतो. महिलांनी बसूनच केस बांधावे. शास्त्रानुसार महिलांनी केस नेहमी बसूनच बांधावेत. उभे राहून केस बांधणे अशुभ मानले जाते आणि असे केल्याने घरात गरिबी आणि दरिद्रता येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे महिलांनी नेहमी शांत मनाने आणि बसूनच केस बांधावेत. हे केवळ शुभच नसते तर घरात सुखसमृद्धी आणि सकारात्मकता टिकून ठेवते. घरात पूजा न करणे. ज्या घरात पूजा केली जात नाही त्या घरात गरिबी येते. अशा अनेक घरांची उदाहरणे आहेत जिथे पूजा केली जात नाही आणि त्यामुळे त्यांची परिस्थिती बिघडते. अशा घरांमध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते आणि त्यामुळे कोणतेही काम यशस्वी होत नाही. तुम्हीही जर घरात पूजा करत नसाल तर तुम्ही पूजा केली पाहिजे. हे खूपच महत्त्वाचे आहे. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करू शकता, याने काहीही फरक पडत नाही, पण पूजा ही झालीच पाहिजे. संध्याकाळी झोपणे. संध्याकाळी झोपणे हे अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की यावेळी घरात दिवा लावल्याने आणि जागरण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. असे म्हणतात की संध्याकाळी माता लक्ष्मी घरात एकदा तरी येतात. जर यावेळी कोणी झोपलेले दिसेल तर माता लक्ष्मी नाराज होतात. त्यांना त्यांची नाराजी हळूहळू गरिबी त्यांच्या त्यांची नाराजी हळूहळू घरात गरिबी आणि अशांतता आणते. त्यामुळे यावेळी झोपण्याऐवजी पूजा किंवा घरातील कामांवर लक्ष केंद्रित करणे हे अधिक शुभ आणि फलदायी ठरते. पुरुषाने चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस केस ठेवू नयेत. लांब केस अनेक प्रकारच्या समस्यांचे कारण बनू शकतात. कधी कधी हे केस अन्नाद्वारे शरीरात जातात, त्यामुळे अनेक आजार होऊ शकतात. शास्त्रानुसार चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवसांचे केस वेळोवेळी केस कापणे केवळ आरोग्यासाठी चांगले नाही तर ते शुभही मानले जाते. उलट उलटं झोपणे म्हणजेच पालथे झोपणे. मित्रांनो, अनेक लोक उलटं म्हणजे पालथं झोपण्यात आराम मानतात, पण त्यांना हे माहीत असेल की ही सवय त्यांच्या आरोग्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. रात्री पाणी उघडे ठेवणे. मित्रांनो, रात्रीच्या वेळी पिण्यासाठी.
पाणी उघडे ठेवणे योग्य नाही. झाकून ठेवावे जेणेकरून ते स्वच्छ व सुरक्षित राहील. मेणबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवणे. मित्रांनो, तुम्ही नेहमीच वडीलधाऱ्याकडून ऐकले असेल की मेणबत्ती, अगरबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवू नये. असे केल्याने ते अशुभ मानले जाते. खोटी शपथ घेणे. मित्रांनो, खोटी वचने आणि खोटी शपथ घेतल्यामुळे व्यक्तीच्या जीवनात अडचणी वाढतात. ही सवय जीवनात अशांतता निर्माण करण्यास मदत करते. रात्री झाडू लावणे. मित्रांनो, रात्रीच्या वेळी झाडू लावणे अनुचित मानले जाते. असे केल्याने घरातील सुखसमृद्धी आणि सुखशांती नष्ट होते. लसूण कांद्याची साल जाळणे. मित्रांनो, काही महिला लसूण आणि कांद्याची साली जुळी चुलीमध्ये जाळून नष्ट करतात, पण असे करणे योग्य नाही. यामुळे अन्नाची बरकत कमी होते. साधू आणि फकीर यांचा अपमान करे अपमान करणे. जर तुमच्या घरी कोणी साधू किंवा फकीर आले असतील तर त्यांचा कधीही अपमान करू नये. असे मानले जाते की यामुळेही तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. साधू आणि फकीर यांना काहीतरी दान द्यावे. काही दिल्याशिवाय त्यांना घराबाहेर पाठवू नये. असे मानले जाते की कधीकधी एखादा सिद्ध साधू जर तुमच्या घरात आला आणि तुम्ही त्याचा अपमान केला तर त्याचे शाप तुमच्यावर लागू शकतात आणि घरात गरिबी येऊ शकते. सदरी प चादरीपेक्षा जास्त पाय पसरवणे. जुन्या काळात लोक म्हणायचे, अंथरूण पाहून पाय पसरावे. चादर पाहून पाय पसरावे म्हणजे तितकेच पसरावे जितकी लांब चादर आहे. म्हणजे खर्चही करा जितकी तुमची कमाई आहे. जर तुम्ही तुमच्या अन्न उत्पन्नापेक्षा जास्त खर्च केला तर हे तुम्हाला हळूहळू गरिबीकडे घेऊन जाईल. त्यामुळे व्यक्तीवर कर्जाचा भार वाढू लागतो. आणि त्यामुळे खर्च तुमच्या उत्पन्नाच्या मर्यादितच ठेवा, जेणेकरून आर्थिक तंगी आणि समस्यांपासून तुमचा बचाव होईल. पालकांचा अपमान करणे म्हणजेच वडीलधाऱ्यांचा अपमान करणे. एक चांगला माणूस कधीही आपल्या पालकांचा अपमान करत नाही. जर तुम्ही तुमच्या पालकांचा अपमान करत असाल तर त्यामुळे तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. शक्य तितके तितके तुमच्या पालकांचा आदर करा. ही माहिती व्यक्तीच्या हिताचा विचार करून देण्यात आलेली आहे. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर नक्कीच या गोष्टींचा तुमच्या जीवनात अवलंब करा आणि जीवनात सुख आणि समृद्धी आणा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण, जय श्रीराम, जय माता लक्ष्मी. व्हिडिओला लाईक नक्की करा.